संत तुकाराम महाराज महाराष्ट्राच्या मातीतील साक्षात्कारी व निर्भीड संत. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामांचाच एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकारामांची भावकविता म्हणजे अभंग. हे अभंग म्हणजे जणू महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा अमूल्य ठेवा. पण तुकाराम महाराज यांचा मृत्यू नेमका कसा झाला याचं गूढ अजूनही उलगडलेलं नाहीये. म्हणजे एकोणीसशे छत्तीस साली रिलीज झालेल्या संत तुकाराम या ब्लॅक अँड व्हाईट सिनेमातील तुकोबा गरुडांच्या पाठीवरल्या अंबारीत बसले असतात. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा असं तुकोबा गाऊ लागतात. समोर जमलेले शेकडो भक्तजन पांडुरंग हरीच्या तालावर नाचू लागतात. आवली धावत पळत तिथवर पोहोचते, पण तोवर तुकोबांना घेऊन तो महाकाय गरुड आसमंतात झेपावतो. हे शेवटचं दृश्य अनेकांच्या मनावर कोरलं गेलं असेल. तुकाराम महाराज पुष्पक विमानात बसून सदेह वैकुंठी गेले हे आपल्या मेंदूत आजही ठसठशीत जिवंत आहे. पण काही इतिहासकार आणि संत साहित्याचे अभ्यासक हे मानत नाही. तर संत तुकाराम महाराजांचा खून झाला होता असा दावा ते करताना दिसतात. मग खरंच संत तुकाराम महाराज हे पुष्पक विमानात बसून सदेह वैकुंठाला गेले की त्यांचा मृत्यू झाला? नक्की हा वाद आहे तरी काय, जाणून घेऊयात आजच्या साधं सोपं मध्ये. संत साहित्याचे अभ्यासक आणि संत तुकाराम यांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरेंनी तुकारामांच्या वैकुंठगमन किंवा हत्येविषयी कोणतेही पुरावे उपलब्ध नसल्याचं म्हटलंय. पुरावा नसताना याचा राजकारणासाठी उपयोग करून घेऊ नये असं मोरे यांना वाटतं. गेली शंभर वर्ष सत्यशोधक आणि ब्राह्मणेतर चळवळीच्या अभ्यासकांनी तुकारामांच्या हत्येचा आरोप अनेक वेळा केला असेही ते म्हणतात. जुन्या सिनेमात रंगवलेले साधे भोळे तुकाराम वास्तवात तसेच होते का? लेखक आणि विचारवंत डॉक्टर आ ह साळुंके लिहितात की तुकारामांच्याच बहुतेक चरित्रकारांनी आपल्या पुढे उभी केलेली त्यांची प्रतिमा त्यांच्या मूळ व्यक्तिमत्वाशी सुसंगत नाही. डॉक्टर साळुंखेंनी विद्रोही तुकाराम हे चरित्र लिहिले. त्यात ते म्हणतात की तुकाराम म्हणजे दिवाळे निघाल्यामुळे असहाय्य होऊन ईश्वराच्या भक्तीकडे वळलेला, नीटपणे संसार करू न शकलेला, सदैव टाळकुटत बसलेला, व्यवहार शून्य, भोळा बाबडा किंबहुना बोळसट संत असे काहीसे त्यांचे चित्र अनेकदा आपल्यासमोर उभे करण्यात आले आहे. वस्तुस्थिती अशी आहे की येथील समाज मनावर प्रभाव गाजवत असलेल्या एका उद्दाम, अहंकारी आणि धर्माच्या नावावर अनितीचा बाजार मांडणाऱ्या धर्मसत्तेला कडे आव्हान देणारा हा संत म्हणजे एक महान लढवय्या होता. या सर्व कारणांमुळे समाजातल्या प्रतिष्ठित, प्रस्थापित आणि धार्मिक अधिष्ठान घेऊन वावरणाऱ्या लोकांच्या मनात तुकारामांविषयी विषारी रसायन तयार झालं होतं असं साळुंखेंनी लिहिलंय. आह साळुंखेंनी तुकारामांच्या हत्येची शक्यता वर्तवताना मनुस्मृतीचा दाखला दिलाय.
तुकारामांच्या हत्येचा स्पष्टपणे आदेश देऊ शकणारे मनुस्मृतीचे काही नियम आपण नजरेखालून घालूया. ब्राह्मणाला नावे ठेवली असता शूद्राचा वध करावा. शूद्राने आपल्या दारुण वाणीने द्विजांची निंदा केली असता त्याची जीभ छाटावी, कारण तो जन्माने हीन असतो. ज्यांच्या हातात धर्मशास्त्रे होती त्यांनी भारताच्या इतिहासात या नियमांची अंमलबजावणी अनेकदा केली. विद्रोही तुकाराम या पुस्तकात तुकारामांच्या मृत्यूबद्दलच्या प्रकरणाचा मथळाच धुळवडीच्या रात्री तुकारामांची धुळवड केली असा आहे. पण अनेक चरित्रकारांना तुकोबांच्या मृत्यूबद्दलची ही शक्यता अजिबात मान्य नाही. तुकारामांचे वंशज श्रीधर महाराज मोरे देहूकर यांनी तुकाराम महाराजांचे चरित्र लिहिले. या पुस्तकात तुकारामांच्या प्रयाणाविषयी एक प्रकरण आहे. श्रीधर महाराज लिहितात की इंद्रायणी काठी तुकोबांचं कीर्तन सुरू होतं. त्यांनी सर्वांना आम्ही वैकुंठाला जात आहोत, तुम्ही माझ्या बरोबर वैकुंठाला चला असं सांगितलं. चौदा टाळकऱ्यांनी क्षेमालिंगन दिले. सकाळी माझी लोळवण करा, परतोनी घरा जावा अशी सूचनाही केली आणि भगवत कथा करीत असता तुकोबा अदृश्य झाले. तर दुसरीकडे लेखक आणि विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी तुकारामांचा मृत्यू नेमका कसा झाला ते कोणालाच सांगता आलेलं नाही. उपलब्ध साधन सामुग्रीवरून मंबाजी गोसावी त्यांना छळत होते उघड आहे. तसंच तुकारामांचं लेखन संपवण्याचे काम काही शक्ती काम करत होत्या. जोपर्यंत त्यांच्या मृत्यूचं गूढ उलगडत नाही तोपर्यंत तुकारामांची हत्याच झाली असं माझं मत आहे, असं परखड मत त्यांनी नोंदवलंय. त्यामुळे तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले की खरंच त्यांचा खून करण्यात आला होता याबद्दल संत साहित्यिक आणि इतिहासकारांमध्येच एक वाक्यता नसल्याचं आढळून येतं. बाकी तुमचे या व्हिडिओबद्दल नेमकं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टीओडी मराठी या आमच्या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब.